नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला चौदावा भाग आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पहिले दोन आठवडे या थंडीच्या कालावधीमध्ये काही शेतकऱ्यांनी जास्तीचे पैसे देऊन अर्जंट मिळणारी रोपं बुक केली असावीत. काही शेतकऱ्यांना ही रोपं नुकतीच मिळाली असावीत आणि ती आपल्या बांधावर लागवडीपूर्व हार्डनिंगच्या अवस्थेमध्ये असावीत. काही केळी बागा पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आसपास लागवड केलेल्या असाव्यात. काही केळी बागा एक ते सहा महिन्याच्या आसपास लागवडीपासून ते वेन होण्यापूर्वीच्या लहान किंवा मोठ्या अवस्थेमधील असाव्यात. काहींच्या बागेमध्ये नुकतीच वेन सुरू झालेली असावी. काहींच्या बागेमध्ये बऱ्यापैकी वेन होऊन घड पोचण्याच्या अवस्थेमध्ये असावेत आणि काहींची बाग हार्वेस्टिंगच्या टप्प्यामध्ये असावी. या प्रत्येक अवस्थेमध्ये थंडीचा किंवा कमी तापमानाचा केळीच्या बागेवर काय परिणाम होतो हे आज आपल्याला सविस्तर बघायचं आहे. यामध्ये ट्रेमध्येच रोपं पिवळी पडून करपून जात आहेत. लागवडीनंतर रोपांची वाढ होत नाहीये. इतके दिवस वाढ चांगली होती, परंतु थंडी चालू झाल्यापासून नवीन पानं बाहेर निघत नाहीयेत किंवा नवीन येणारं पान आधीच्या पानांपेक्षा लहान पडत आहे. नवीन येणारी पानं पांढरट पिवळी दिसत आहेत. जुनी पानं पिवळी पडून अचानक करपलेली दिसून येत आहेत. पोगा अडकत आहे, पोगा वाकडा होत आहे, पोग्यावर चटका बसत आहे, पांढरी मुळी चालत नाहीये, मुळी काळी पडत असलेली दिसत आहे, बुंदा फुगत नाहीये, वेन होत नाहीये, वेन व्हायला उशीर होत आहे, चोकिंग होत आहे, घड बाहेर पडत नाहीयेत किंवा घड पोसत नाहीयेत, घड निसवत नाहीये, चिलिंग आलेलं आहे. या सर्व समस्या सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ फार लांबू नये म्हणून हा विषय आपण दोन भागातून मांडणार आहोत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचे शेड्यूल आपल्याला Sheti Udyogच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. केळी संदर्भात ज्या काही त्वरित सूचना, शिफारशी किंवा महत्त्वाची कम्युनिकेशन्स असतात किंवा छोट्या मोठ्या समस्यांचं समाधान असेल तर व्हॉट्सअप चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. व्हिडिओ बनवायला वेळ लागतो, त्यामुळे या व्हॉट्सअप चॅनलचा उपयोग करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपण या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. नोव्हेंबर व डिसेंबर या कालावधीमध्ये पाण्याची उपलब्धता असेल आणि शेत रिकामं झालेलं असेल तर शेतकऱ्यांना राहवत नाही. मग तिथं कोणतंही पीक लावायची तयारी असते त्याची. अशा वेळी तो विचार करत बसत नाही की थंडीच्या कालावधीमध्ये केळीच्या रोपांची लागवड केली तर यामध्ये पुढे जाऊन कोणत्या अडचणी येतील आणि थंडीच्या प्रतिकूल वातावरणामध्ये लागवड केल्याने पुढे जाऊन किती नुकसान होणार आहे.
हा शेतकरी बाजारात अर्जंट केळीची रोपं कुठे मिळतील हे हुडकायला सुरुवात करतो. पहिली पसंती जैन कंपनीच्या रोपांना, पण जैन कंपनी अर्जंट रोपं देत नाही. या कंपनीच्या रोपासाठी दोन दोन तीन तीन महिने थांबावं लागतं. मग तो पर्यायी कंपन्या बघायला लागतो. ज्या इतर कंपन्या चांगल्या दर्जाची रोपं तयार करतात त्यांना सुद्धा बुकिंग नंतर कमीत कमी वीस ते तीस दिवस थांबावं लागत आहे, कारण दर्जेदार रोप तयार करण्यासाठी वेळ द्यावाच लागतो. पण आपल्याला तर अर्जंट केळीची रोपं पाहिजेत. गिराईक समोर पैसे घेऊन उभा असल्यावर बाजारपेठ कशाला नाही म्हणते. अशा अर्जंट रोपांचा पुरवठा करणाऱ्या Microsun, Williamson, Israel G nine, Vitro G nine आणि या कंपन्या कमी पडायला लागल्या आहेत म्हणून लोकल नर्सऱ्यांचे सुद्धा सध्या चांगले दिवस आलेले आहेत. परंतु अर्जंट रोपं मिळत आहेत म्हणून पैसे देऊन आपण किती नुकसान विकत घेतलं आहे याची बहुतेक जणांना नंतर जाणीव झालीच असेल किंवा हा व्हिडिओ पाहून आज नक्कीच होईल. अर्जंट रोपांची मागणी पूर्ण करणाऱ्या अशा कंपन्या किंवा नर्सऱ्या रोपं बनवताना गुणवत्ता राखू शकत नाहीत. याची गुणवत्ता फक्त मार्केटिंगच्या दिखाव्यामध्ये असते, प्रत्यक्ष रोपं दर्जाहीनच येतात. पैसे कमवायचे दिवस आहेत, गुणवत्ता कोण बघत बसतो आणि शेतकऱ्याला गुणवत्तेचं काही पडलेलं नाहीये म्हणून तर ही रोपं खपत आहेत. यामध्ये मग नर्सरी आणि टिश्यू कल्चरवाले नॉन सर्टिफाईड मदर प्लांट्स, थोडक्यात कमकुवत आणि रोगग्रस्त मातृकेळीचा कंदाचा वापर करून सुद्धा रोपं तयार करतात. रोपांची प्रायमरी हार्डनिंग, सेकंडरी हार्डनिंग या प्रक्रियेला फाटा दिला जातो. अशी बोटभर रोपं चाळीस कप्प्याच्या ट्रेमध्ये भरून शेतकऱ्याच्या बांधावर पोहोच केली जातात. गाडीतून उतरून घेताना जरी ही रोपं हिरवीगार दिसत असली तरी प्रत्यक्षात अशी रोपं ज्यावेळेस नर्सरीच्या सुरक्षित वातावरणामधून उघड्या शेतावर येतात तेव्हा या रोपांना उघड्या वातावरणाशी जुळून घेताना त्रास होतो. त्यात जर आपण ही असली रोपं थंडीमध्ये प्रतिकूल वातावरणामध्ये लागवड करत असाल तर रोपांची सगळी ऊर्जा स्वतःची वाढ व विकासापेक्षा थंडीच्या वातावरणाला प्रतिकार करण्यात जाते. त्यामुळे ती रोपं ट्रेमध्येच कमकुवत झालेली असतात, फक्त रंग अजूनपर्यंत हिरवा दिसत असतो. आणि शेतकऱ्यांकडे रोप किती तंदुरुस्त आहे याचं एकच मोजमाप असतं, ते म्हणजे हिरवेगारपणा किती आहे. नीट लक्ष देऊ नका, आपण टिश्यू कल्चरच्या रोपांचा वापर करतो. इथं फोटोमध्ये आपण बघत असाल विकत घेतलेली ही टिश्यू कल्चरची रोपं बांधावर येण्यापूर्वी कोणकोणत्या अवस्थेमधून जातात. यामध्ये A B C D E F आणि जी असे जे फोटो दिले आहेत ते टिश्यू कल्चरच्या रोपांच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. यामध्ये आपण बघत असाल आपण जी चाळीस कप्प्याच्या ट्रेमधील टिश्यू कल्चरची बारकी रोपं विकत घेतो ती डी किंवा ई या अवस्थेमधील आहेत. अर्जंट रोपांची मागणी पूर्ण करण्यासाठी हीच डी किंवा ई अवस्थेमधील बारीक व नाजूक रोपं चाळीस कप्प्यांच्या ट्रेमध्ये भरून दिली जातात.
या चाळीस कप्प्याच्या ट्रेमधील बारीक व नाजूक अवस्थेमधील रोपांमध्ये लागवडीनंतर अडचण येणे, वाढ न होणे व मर होण्याची शक्यता सर्वात जास्त असते, कारण ही रोपं येतानाच अक्लमटायझेशनच्या अवस्थेमध्ये असतात. अक्लमटायझेशनची अवस्था म्हणजे काय, तर रोपांची ती अवस्था ज्यामध्ये बाह्य व अंतर्गत शारीरिक व जैव रासायनिक क्रिया व प्रक्रिया तीव्र असतात व त्यामध्ये झपाट्याने बदल होत असतात. बुकिंग केलेल्या टिश्यू कल्चरच्या रोपांचा दर्जा काय असायला हवा आणि प्रत्यक्षात आपल्याला काय दिलं जात आहे याची स्पष्टता मिळावी म्हणून इथं मी तुम्हाला एक तुलनात्मक व्हिडिओ शेअर करत आहे, तो तुम्ही इथं बघा.
जो सकर्स हम लेते हैं और उसके बाद उसका एक एक्सप्लांट निकालते हैं और हम ग्रीन हाउस को पौधा देते हैं, तो यहाँ तक नौ महीने करीबन लग जाते हैं और तीन महीने जो है वो हार्डनिंग में लग जाते हैं, प्राइमरी हार्डनिंग, सेकेंडरी हार्डनिंग, और उसके बाद किसान के यहाँ हमारा पौधा जाता है.
हम्म. हम्म.
तो ये जो प्रोसेस है इसको हम सबकल्चरिंग बोलते हैं. ये सिक्स टू सेवन टाइम्स हम करते हैं, रिपीटेडली रिपीटेड प्रोसेस होती है. और लास्ट में हम क्या करते हैं, हर एक शूट को हम थोड़ा अलग करके, एक थोड़ा अलग मीडिया होता है जिसको हम इलोंगेशन एंड रूटिंग मीडियम बोलते हैं, उसमें रखते हैं. इसमें प्रोफ्यूज रूटिंग होता है, वो अच्छा सारा रूटिंग होता है, रूट्स आते हैं और पौधा बढ़ने लगता है. जब पौधा नेक तक या कैप तक बढ़ता है तो ऐसे ऐसे पौधे को हम full rooted, full grown plant बोलते हैं और ये लैब का हमारा फाइनल प्रोडक्ट होता है. तो ये स्टेज का पौधा हम फिर इसको एक्लिमेटाइजेशन की जरूरत होती है, हार्डनिंग की जरूरत होती है, क्योंकि ये डायरेक्टली लैब का कंट्रोल कंडीशन में बढ़ाया हुआ पौधा होता है, तो इसको हम डायरेक्टली खेत में नहीं लगा सकते, तो इसको हमें एक्लिमेटाइज करना पड़ता है, स्टेप बाय स्टेप इसको बाहर निकालना पड़ता है. तो इसीलिए हार्डनिंग की प्रोसेस होती है. तो हार्डनिंग टू स्टेप्स में की जाती है, primary hardening and secondary hardening.
hmm.
और सेकेंडरी हार्डनिंग का पौधा फिर किसानों को खेत में लगाने के लिए दिया जाता है.
तो जैसे अभी यहाँ पे दिख रहा है वो प्राइमरी का है, अगर आप बताएं.
हाँ मैडम, ये मैडम ये जो छोटे बॉटल के बाद जो है तो पौधा, ये जो छोटे प्रोट्रेज है, प्रोट्रेज में सॉइललेस मीडिया है, ये सॉइललेस मीडिया में ये छोटे छोटे पौधों को हम लगाते हैं और इसको टोटली कंट्रोल कंडीशन में ग्रीन हाउस में.
हाँ, ये बॉटल के बाद का. हाँ. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. अगर आप निकाल के एक दिखाए तो इसका साइज इतना ही रहता है कि साइज भी?
देखिए मैडम,
हम्म. ये प्राइमरी है.
प्राइमरी प्राइमरी हार्डनिंग का पौधा है.
हम्म. फिर इसके बाद क्या होता है प्रोसेस? Green house.
इसके इसके बाद इसको कंट्रोल कंडीशन में ग्रो करना पड़ता है, जिसको हम ग्रीन हाउस बोलते हैं. ग्रीन हाउस में इसको ग्रो किया जाता है.
हम्म.
तो वहां पे इसको एक आ, महीना कम से कम रखने के बाद उसको हम सेकेंडरी स्टेप में बोले तो बड़ा प्रोट्रेज होता है, क्योंकि ये पौधा जब छोटा था तो छोटे वेल में लगा था, अभी इसकी इसका स्पेस बढ़ गया, इसका साइज बढ़ गया, तो इसको ज्यादा स्पेस की जरूरत है, इसीलिए बड़ा पॉट हम चुनते हैं, बड़ा प्रोट्रेज हम चुनते हैं, उसमें सॉइललेस मीडिया भरते हैं और उसमें इसको ट्रांसफर किया जाता है.
हम्म. हम्म. लगाते हैं, हाँ. हम्म. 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 तो ये क्या हमारे सामने इसमें जो दिख रहा है, ये क्या फाइनल स्टेज है?
हाँ, ये मैडम ये फाइनल स्टेज है. इसको यहाँ पे लगाने के बाद इसको शेड हाउस में, पॉलीकम शेड हाउस में इसको ग्रो किया जाता है, जहाँ पार्शियली कंट्रोल्ड इन्वायरमेंट होता है.
हम्म हम्म. अच्छा, तो
तो ये जो पौधा होता है,
हम्म.
ये देखिए, इसको इस इसको देखिए आप कि जब पौधा हम किसानों को देते हैं तो दस से बारह इंच का पौधा होता है, फाइव टू सिक्स लीव्स होते हैं उसको.
इसका साइज अगर पता. हाँ.
और इसके रूट देखिए, रूट बॉल इसका डेवलप हो गया, इसके व्हाइटिश आपको रूट दिख रहे.
हम्म.
तो पौधा इतना अच्छा होता है कि उसमें मॉर्टलिटी लगाने के बाद जीरो मॉर्टलिटी आती है, हंड्रेड परसेंट सर्वाइवल इसका आता है.
अक्लमटायझेशनच्या या डी व ई अवस्थेमध्ये जाऊन ही रोपं प्रायमरी हार्डनिंगसाठी तीस ते पस्तीस दिवस पॉली हाऊसमध्ये ठेवली जातात. प्रायमरी हार्डनिंगमध्ये या रोपांची उंची साधारणतः दहा सेंटीमीटर, त्यांच्या खोडाची जाडी साधारणतः पाच मिलीमीटर आणि यावर तीन ते पाच पाने येतात आणि मुळींची जाडी दिसू लागते. आणि त्यानंतर सेकंडरी हार्डनिंगसाठी ही रोपं पन्नास टक्के शेडनेट किंवा पॉलीहाऊसमध्ये सुरक्षित वातावरणामध्ये ठेवली जातात. ही सेकंडरी हार्डनिंगची प्रक्रिया कमीत कमी चाळीस ते पन्नास दिवसाची असते. हा जो चाळीस ते पन्नास दिवसांचा कालावधी आहे यामध्ये या रोपांवर दर पाचव्या दिवशी एकोणीस एकोणीस एकोणीस, दर पंधराव्या दिवशी कॅल्शियम, मॅग्नेशियम नायट्रेट, सल्फर आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, यासोबतच आठवड्यातून एकदा बुरशीजन्य रोगासाठी रेनोमिल, बाविस्टीन, एम पंचेचाळीस यासारखे बुरशीनाशके आणि पोगे किंवा पाने खाणाऱ्या अळीसाठी मोनोसिल किंवा सिम्बुश यासारखे कीटनाशक फवारणी केली गेलेली असते. जे पाणी रोपांना दिलं जातं किंवा फवारणीसाठी वापरलं जातं त्याचा पी एच किंवा टी डी एस सुद्धा विचारात घेतलेला असतो की जेणेकरून रोपांची डिलिव्हरी देताना ही रोपं तंदुरुस्त आणि दर्जेदार असावीत. तंदुरुस्त व दर्जेदार रोपं म्हणजे नेमकं काय, ही दर्जेदार रोपं कशी ओळखायची याची माहिती मी तुम्हाला इथं देत आहे. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा ते कुठेतरी लिहून ठेवा. यामध्ये रोपांची अपेक्षित उंची वीस ते तीस सेंटीमीटर, त्याचा बुंदा दहा ते पंधरा मिलीमीटर आणि यावर चार ते सहा मोठी व निरोगी पानं असली पाहिजेत आणि ही रोपं आठ ते दहा कप्प्याच्या ट्रेमध्ये आलेली असली पाहिजेत. अशी सेकंडरी हार्डनिंग झालेली रोपं मजबूत आणि स्थिर असतात. रोपं हिरवं दिसण्याच्या पलीकडे इथं दिलेले निष्कर्ष शेतकऱ्यांनी आवर्जून बघितले पाहिजेत. रोपं बुक करताना हे त्यांना लिखितमध्ये दाखवा. डिलिव्हरीच्या वेळी मला अशीच रोपं पाहिजे आहेत तरच मी उतरून घेणार या अटीवरच ती बुक करा आणि डिलिव्हरीच्या वेळीसुद्धा या गोष्टी आवर्जून तपासून बघा. या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे मी तुम्हाला सांगत नाहीये, या बाबी संशोधनातून समोर आलेल्या आहेत. हे संशोधन निबंध आपण वाचू शकता. व्हॉट्सअप चॅनलवर हे शोध निबंध शेअर केलेले आहेत.
प्रत्यक्षात ज्या कंपन्या दर्जेदार रोपं देतात त्यांचं कॉन्ट्रॅक्ट किंवा दर्जाचे निकष जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल आपण घेतलेल्या रोपांची किंमत पाच रुपये सुद्धा नाहीये. इथं मी तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट दाखवत आहे. माझी काही नर्सरी नाहीये, पण तुम्हाला हे कळावं त्यासाठी हे दाखवत आहे. डिलिव्हरीच्या वेळी रोपांचा दर्जा काय असावा आणि त्यांचा विकास कसा करावा या बाबी या कॉन्ट्रॅक्टमध्ये स्पष्टपणे नमूद केलेल्या आहे. अशी दर्जेदार रोपं ज्यावेळेस आपल्या बांधावर येतात त्यानंतर त्याची बांधावर हार्डनिंग करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण ही रोपं नर्सरीच्या सुरक्षित वातावरणामधून आलेली आहेत. यासाठी लागवडीपूर्व रोपांची हार्डनिंग व काळजी घ्यायची आहे. लागवडीनंतर रोपांचं कमीत कमी नुकसान व्हावं, रोपांची वाढ व विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी हे हार्डनिंग गरजेचं आहे. चांगली दर्जेदार रोपं आली म्हणून हुरळून जाऊ नका आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागवड करू नका. लागवडीपूर्व रोपांची हार्डनिंग व काळजी कशी घ्यायची, किती दिवस घ्यायची या बाबतीत आपण भाग दोन व भाग तीन मधून सविस्तर माहिती घेतलेली आहे. पण औषधं, खतं आणि ड्रेंचिंग याचं भूत डोक्यातून उतरलं तर या माहितीकडे लक्ष जाईल. चांगल्या दर्जाची रोपं विकत घेतली तर ती सात ते आठ दिवस बांधावर व्यवस्थित हार्डनिंग करून लागवडी योग्य होतात. अशी रोपं लागवड करण्याचे दोन महत्त्वाचे फायदे आहेत. जवळचा फायदा, रोपं सांभाळण्याचा त्रास, वेळ व खर्च कमी होणार आहे. ही रोपं लवकर चिटकतात, यांचा विकास लवकर सुरू होतो, यांचा विकास चांगल्या गतीने होतो आणि लागवडीनंतर खर्च कमी होतो, म्हणजे आपली शेती सोपी होणार आहे. लांबचा व सगळ्यात मोठा फायदा कोणता, तर या दर्जेदार रोपामध्ये पुढे जाऊन घडाचं सरासरी वजन चांगलं भरणार आहे आणि उत्पन्नात वाढ होणार आहे. परंतु खरी परिस्थिती या उलट आहे. अर्जंट रोपांची मागणी पूर्ण करणाऱ्या Microsun, Israel G nine, Vitro G nine अशा अनेक कंपन्या किंवा आपल्या एरियामधील लोकल नर्सऱ्या अशा तांत्रिक व जैविकदृष्ट्या दर्जेदार रोपांच्या पुरवठ्यामध्ये अत्यंत गरजेच्या असणाऱ्या प्रोसिजरला फाटा देत आहेत. अनेक स्थानिक नर्सऱ्या आहेत ज्या केळींच्या रोपांचा पुरवठा करतात. अशा नर्सऱ्यांकडे स्वतःचे मातृवृक्ष नाहीत, स्वतःची टिश्यू कल्चरची लॅबोरेटरी नाहीये. रोपं विकत घेताना नेहमी अशी कंपनी निवडा ज्यांची स्वतःची टिश्यू कल्चर लॅब आहे, स्वतःची मातृवृक्ष आहेत, पॉली हाऊस किंवा शेडनेट आहे. तिथेच दर्जा राखला जाण्याची शक्यता जास्त असते. अशाच कंपन्यांकडे बुकिंग करा. एक उदाहरण घेऊया, जैन सारखी कंपनी ज्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, प्रचंड भांडवल व पैसे आहेत, इतक्या वर्षाचा अनुभव आहे, योग्य ते शिक्षण व स्किल असलेली लोकांची टीम आहे. तुम्हाला काय वाटतं, यांनी जर ठरवलं तर बारीक रोपांचा पुरवठा ते वर्षभर अर्जंट मागणीनुसार करू शकणार नाहीत का?
परंतु त्यांच्या तुलनेत मायक्रोसन, Israel G nine, Vitro G nine किंवा आपल्या इथल्या लोकल नर्सऱ्या अर्जंट मागणीनुसार रोपं पुरवतात. म्हणजे नेमकं काय करत आहेत? अशी रोपं या कंपन्यांना कमी दिवस सांभाळावी लागतात, म्हणजे या कंपन्यांना रोपं बनवण्याचा खर्च कमी होतो. इतर कंपन्या वेळेमध्ये रोपांचा पुरवठा करू शकत नसल्यामुळे मागणी भरपूर असते. अशा वेळी कंपनीपासून डीलरपर्यंत सर्वांना कमीत कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त नफा कमवण्याची संधी असते. शेतकरी पण काही कमी नाही आहे. अर्जंट मिळत आहे म्हणून शेतकरी ही रोपं हौशेनं बुक करतो. विकत घेतानाच ही रोपं लागवड योग्य नसतात. बांधावर आल्यानंतर लागवड योग्य होईपर्यंत ही रोपं कमीत कमी तीस ते पंचेचाळीस दिवस ठेवावी लागतात. अशी रोपं थंडीच्या वातावरणामध्ये आणखीन कमकुवत होतात. शेतकरी काय ते तीस ते पंचेचाळीस दिवस बांधावर व्यवस्थित सांभाळत नाही. कसं बसं एकदाची लागवड करून रिकामं व्हायचं पडलेलं असतं त्याला. बांधावर आल्यानंतर ही रोपं कुठेतरी एका कोपऱ्यात, पत्र्याच्या शेडमध्ये, झाडाखाली, उघड्या आकाशाखाली किंवा जिथं जागा मिळेल तिथं ठेवली जातात. चार पाच दिवस अगदी जीवावर आल्यासारखं सांभाळली जातात. पाणी सकाळी मारू, संध्याकाळी मारू, पाईपानी मारू, झारीनं मारू का पंपानी मारू, यामध्ये सुद्धा शेतकऱ्याचा गोंधळ उडालेला असतो. त्यामध्ये मग बोटभर रोपांना हातभर पाणी दिलं जातं. त्यात आजकाल हे रोपांचे ट्रे औषधाच्या किंवा ह्युमिक ॲसिडच्या पाण्यामध्ये बुडवण्याची पद्धत सांगितली जात आहे. इतक्याशा टिश्यू कल्चरच्या रोपांची गावठी पद्धतीने हाताळणी केली जाते. ही अर्धवट कच्ची पक्की बोटभर उंचीची रोपं पाच ते सात दिवस सांभाळून एकदाची रानात लावून शेतकरी मोकळा होतो. लागवड कशी करायची असते याच्याशी पण त्याला काही फारसं घेणं देणं नसतं. उरका, फक्त उरका, लवकर लावून रिकामं व्हा, आम्हाला ड्रेंचिंग करायचे आहेत, औषधाच्या दुकानात शॉपिंगला जायचं आहे, त्याच्यामध्ये एक वेगळीच नशा आहे. आणि हा सगळा प्रकार थंडीच्या प्रतिकूल वातावरणामध्ये चालू असतो. लागवडीनंतर या रोपांची वाढ दिसत नाही, मर चालू होते, व्हायरस येतो. बाजारपेठेनं अत्यंत यशस्वीरित्या तुमच्या हे डोक्यात घातलेलं आहे की शेतीमधील कोणतीही समस्या आपण फवारणी, खतं, औषधं, ड्रेंचिंग आणि शेड्यूलनी सोडू शकतो. याची खूप मोठी किंमत शेतकरी चुकवतो. आपली जी आर्थिक अस्थिरता आहे ती फक्त सरासरी उत्पन्न कमी झाल्यामुळे येत नाही, त्या सरासरी उत्पन्नाच्या तुलनेने आपले खर्च वाढलेले असतात. आणि हा जो वाढलेला खर्च आहे तो फक्त औषधं आणि खताचे भाव वाढले म्हणून कमी प्रमाणात असतो. अधिकतर वेळा शेतीमध्ये अनावश्यक खर्चाची सुरुवात अशा रीतीने दर्जाहीन रोपं विकत घेतल्यापासून होते. इथं मी काही जैन कंपनीच्या रोपांचे मार्केटिंग करत नाहीये, परंतु इथं आपण रोपांचा दर्जा काय असावा या बाबतीत डिस्कशन करत आहोत. म्हणजे रोपं जरी स्वस्त मिळत असली तरी रोपं सांभाळण्यासाठी, जगवण्यासाठी आणि त्याचा विकास करण्यासाठी जो वेळ, ऊर्जा, संसाधन आणि खर्च होतो तो का नाही गृहीत धरला जात. एक उदाहरण घेऊया. पंधरा रुपयाला जर एखाद्या कंपनीचं रोप मिळत असेल आणि ते लागवडीयोग्य बनवण्यासाठी तीस ते पंचेचाळीस दिवस सांभाळावं लागत असेल तर ते रोप विकत घेतल्यापासून त्याची बांधावर हार्डनिंग करून त्याचं यशस्वीरित्या लागवड करून ते शंभर टक्के जगवण्यापर्यंत जर प्रत्येकी दहा रुपये खर्च येत असेल तर रोपाची एकूण किंमत किती झाली? तर हे रोप आपल्याला पंचवीस रुपयाला पडलं.
आणि हेच जर चांगल्या दर्जाचं रोप घेतलं, समजा त्याची किंमत वीस रुपये आणि सात ते आठ दिवस लागवड योग्य म्हणून त्याची यशस्वीरित्या लागवड करून शंभर टक्के जगवण्यासाठी खर्च कमी होणार आहे. तरीसुद्धा मुद्दामून इथं आपण पाच रुपये खर्च धरून चालू, म्हणजे हे रोप केवढ्याला पडलं तर ते सुद्धा पंचवीस रुपये. तुम्ही म्हणाल यात काय फायदा झाला? यात सगळ्यात मोठा फायदा झाला तो म्हणजे शेती सोपी झाली, वेळ आणि खर्च वाचले, मर आणि तुटाळी वाचली. याशिवाय शंभर झाडांच्या मर आणि तुटाळीसाठी आपल्याला एकूण पन्नास हजार रुपयांचं नुकसान कसं होतं हे आपण प्रॅक्टिकली बघितलेलं आहे. याशिवाय आपली ऊर्जा आणि त्रास वाचला आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून शेवटी घडाचं वजन वाढून सरासरी टनेज वाढणार आहे आणि हाच आपला सगळ्यात मोठा आर्थिक फायदा आहे. या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघता म्हणजे नेमकं काय बघता? फक्त औषध आणि खतांचं शेड्यूल. तुमचं बाजार शिक्षण थोडं बाजूला ठेवून इथे येत जावा तर तुम्हाला या व्हिडिओमधून जास्तीत जास्त फायदा होईल. नाहीतर आज हे शेड्यूल उद्या ते शेड्यूल, औषधं आणि खतं बदलत राहतात, पण तुमची आर्थिक परिस्थिती काही सुधरत नाही. आता तुम्ही विचारताल हे एवढं सगळं कौतुक आम्हाला सांगायची काय गरज आहे? तर नीट लक्ष देऊन ऐका. बुंद्याची साईज, पानांची संख्या, वादाची लांबी, फणींची संख्या, फणीमध्ये लागणाऱ्या केळींची संख्या आणि घडाचं वजन याचा थेट संबंध तुमची रोपं किती दिवस नर्सरीमध्ये सेकंडरी हार्डनिंग केलेली आहेत आणि तुमच्या रोपांचा दर्जा काय आहे यावर सुद्धा ठरतो. यावर संशोधन झालेलं आहे. हा शोध निबंध वाचा, यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे इतर रोपांच्या तुलनेमध्ये किंवा बारीक रोपांच्या तुलनेमध्ये दोन महिन्यापर्यंत सेकंडरी हार्डनिंग झालेला रोपांचा बुंदा मोठा होण्यासाठी, जास्तीत जास्त पानं येण्यासाठी, वेन एकसारखी होण्यासाठी, वादा लांब निघावा यासाठी, घडामध्ये फणींची संख्या जास्त निघण्यासाठी, फणींमध्ये केळींची संख्या जास्त निघण्यासाठी आणि एकूण घडाचं सरासरी वजन जास्त निघून आपलं टनेज वाढण्यासाठी ही जी सेकंडरी हार्डनिंग आहे साठ दिवसांची ती अत्यंत गरजेची आहे. त्यामुळे रोपांच्या दर्जाकडे लक्ष. आपल्याकडे सवय आहे वेन झाल्यानंतर तिथून पुढे पळायची, वादा लांब पडत नाही, आता मी काय करू, घड पोसायला काय करू. आता तुम्ही काहीही करू शकत नाही. पैसे देऊन असली भंगार रोपं विकत घेऊन ती चुकीच्या काळात लागवड करून ज्या समस्या मुळातच सहजरित्या टाळता येऊ शकल्या असत्या, हे नुकसान आणि त्रास आपण पैसे देऊन विकत घेतलेला आहे आणि आता अशी रोपं सुधारण्यासाठी आणखीन खर्च करत आहोत आणि एवढा खर्च करून सुद्धा हार्वेस्टिंगच्या वेळी केळीच्या वजनामध्ये घट येणारच आहे. यासाठी प्राथमिक व अत्यंत महत्त्वाची चूक टाळा. चाळीस कप्प्याच्या ट्रेमधील बोटभर बारीक व नाजूक रोपं विकत घेऊ नका. कंपनी किंवा आपल्या येथील स्थानिक नर्सऱ्या जेव्हा अशा रोपांची डिलिव्हरी देते ती परत पाठवा. ही रोपं उतरून घेण्याच्या मोहात पडू नका, तुम्ही खूप मोठी चूक करत आहात.
सेकंडरी हार्डनिंग केलेलीच रोपं विकत घ्या, मग भलेही त्यासाठी पंधरा वीस दिवस काय महिनाभर वाट बघावी लागेल, परंतु हीच रोपं विकत घ्या. रोपांचा दर्जा काय असावा आणि तो कसा तपासावा हे मी तुम्हाला लिहून घ्यायला सांगितलेलं आहे. अशीच रोपं उतरून घ्यायची आहे. पैसे देत आहोत, फुकट उपकार केल्यासारखं काहीही कचरा विकत घेऊ नका. आता यापुढची समस्या बघूया. थंडीच्या आधी हार्वेस्टिंग व्हावं, चिलिंगमध्ये आपली केळी सापडू नये म्हणून नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पहिले दोन आठवड्यामध्ये लागवड केली जात आहे. लक्षात घ्या, लवकर लागवड केली म्हणजे लवकर हार्वेस्टिंग होत नाही. नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारीच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये लावलेली केळीची वेन सुरू होण्यास कमीत कमी सात महिने लागतात. म्हणजे तुमचं हार्वेस्टिंग पण थंडीमध्येच येणार आहे पुढच्या वर्षी आणि चिलिंगमध्ये सापडणारच आहे. चिलिंगमध्ये केळी सापडू नये म्हणून जून ते ऑक्टोबरपर्यंत लागवडीचा कालावधी योग्य आहे. केळी पीक हे बारा महिन्याचं असतं. त्यातील सुरुवातीची दोन महिने जर अशी बारीक रोपं घेऊन थंडीच्या काळामध्ये लागवड करून ती जोपासण्यामध्ये जाणार असतील तर पुढे जाऊन वेन उशिराच होणार आहे, वेन एकसारखी होणार नाहीये आणि उत्पन्नाच्या सरासरीमध्ये घट होणार आहे. तुम्ही म्हणताल दोन महिन्यांनी काय फरक पडतो, यासाठी एक उदाहरण तुम्हाला देतो. केळी पीक बारा महिन्याचं आहे, ठीक. त्यातील सुरुवातीचे दोन महिने म्हणजे त्याच्या एकूण आयुष्यापैकी पंधरा ते सोळा टक्के आयुष्य. थोडक्यात एखाद्या माणसाचं आयुष्य जर शंभर वर्ष असेल तर हे पंधरा ते सोळा टक्के आयुष्य म्हणजे त्याच्या आयुष्याची सुरुवातील पंधरा वर्ष. ही सुरुवातीची पंधरा वर्ष जर एखाद्या माणसाच्या बाळाला व्यवस्थित वातावरण व योग्य ते पोषण मिळालं नाही, त्याला जर रोग असतील किंवा ते कुपोषित असेल तर पुढे जाऊन त्याला आयुष्यभर याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपण कोणत्या दर्जाची रोपं लावत आहोत आणि ती कोणत्या वातावरणामध्ये लावत आहोत या दोन्ही गोष्टी भविष्यातील आपल्या सरासरी उत्पन्नासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे शेतीच्या पद्धती सहज करायला शिका, दर्जेदार रोपं विकत घ्या आणि योग्य त्याच वातावरणामध्ये लागवड करा. Fear of missing out, FOMO नावाची एक संकल्पना आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर शेजाऱ्याने अमक्याने तमक्याने लावलं आहे, ऑनलाईन पण लावा लावा म्हणत आहेत, म्हणजे आपणच मागे पडलो की काय, आपली लखपती बनायची संधी जात आहे की काय, किंवा आपल्याला रोपच मिळणार नाहीत की काय, ही शेतकऱ्याची सर्वसाधारण मानसिक स्थिती असते आणि त्याबद्दल मी तुम्हाला दोष देत नाहीये. आणि म्हणूनच मला तुम्हाला हा विश्वास द्यायचा आहे की योग्य त्याच दर्जाची रोपं घेऊन ती लागवड योग्य बनवून योग्य त्याच वातावरणामध्ये लावून केळी पिकामध्ये अनेक त्रास व समस्या टाळता येतात व उत्पन्न वाढवता येतं. व्यावसायिक पद्धतीने केळी करून त्यामध्ये चांगलं उत्पन्न काढता येतं व आर्थिक स्थिरता आणता येऊ शकते. परंतु त्यासाठी दर्जेदार रोपांवर सुरुवातीला दोन पैसे जास्त खर्च करण्याची आणि वाट बघण्याची आपली तयारी ठेवा.
केळी हे उष्णकटिबंधीय पीक आहे. हिवाळ्यात थंडी जास्त असल्याने केळीच्या रोपांच्या वाढीवर आणि विकासावर गंभीर परिणाम होतो. केळीच्या रोपांची थंडीच्या प्रती सहनशीलता ही एक जटिल आणि कॉम्प्लिकेटेड प्रक्रिया आहे. थंडीमध्ये रोप पिवळं पडलं आहे म्हणून मी फवारतो किंवा सल्फर सोडतो आणि मग ते हिरवं होईल, इतकं ते सोपं नाहीये. थंडीमध्ये लागवड केल्याचा परिणाम तुमच्या घडाचे वजन कमी भरण्यामध्ये आणि उत्पन्नामध्ये घट येण्यामध्ये होणार आहे. परंतु लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत बारा महिने गेलेले असतात आणि या दरम्यान बागेमध्ये इतक्या गोष्टी घडून गेलेल्या असतात की आपण चुकीच्या वेळी दर्जाहीन रोपांची लागवड केली होती आणि त्याचा सुद्धा एकत्रित परिणाम म्हणून आपल्या उत्पन्नात घट झालेली आहे किंवा होऊ शकते, याची कल्पना तरी डोक्यात येईल का? आणि हे कुणी येऊन सांगणार पण नाहीये. केळीचा उगम उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये झालेला आहे, म्हणजे योग्य वाढीसाठी आणि विकासासाठी केळीला एकतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. तसेच खत आणि पाण्याची उपलब्धताही मुबलक असणं गरजेचं आहे. अशा अनुकूल वातावरणामध्ये केळी भरभराटीने वाढते, वेन लवकर होते आणि परिणामी घडाचं वजन जास्त मिळून उत्पन्न जास्त निघतं. केळीसाठी कमी तापमान म्हणजे किती, तर पंधरा डिग्री सेल्सिअसच्या खाली. या थंडीच्या केळीच्या रोपांवर ताण येतो. हा ताण का येतो, तर थंडीपासून सुरक्षा करण्यासाठी लागणारी जी प्रतिकारशक्ती प्रणाली किंवा थंड हवामानाशी जुळून घेण्यासाठी आवश्यक ती यंत्रणा केळीच्या शरीराच्या गुणसूत्रामध्ये फारशी विकसित झालेली नाहीये. परत एकदा मी तुम्हाला सांगत आहे, कारण ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे आणि बाजारपेठ या गोष्टी तुम्हाला सांगणार नाहीये. जर तुम्हाला अशी बारकी रोपं मिळत असतील तर ती डीलर किंवा कंपनीला परत द्या, ती सांभाळत बसू नका. तुमची शंभर टक्के फसवणूक झालेली आहे. ही रोपं किमान तीस ते पंचेचाळीस दिवस सांभाळावे लागतात, त्यानंतरच ती लागवड योग्य होतात. इतके दिवस रोपं सांभाळणं हे तुमचं काम नाहीये, त्यामुळं अशा फसवणुकीच्या नादाला लागू नका. अशा खराब दर्जाच्या रोपामुळे तुम्हाला मोठं आर्थिक नुकसान झेलावं लागणार आहे. बुकिंग केलेल्या टिश्यू कल्चरच्या रोपांचा दर्जा काय असायला हवा आणि प्रत्यक्षात आपल्याला काय दिले जात आहे याची स्पष्टता मिळावी म्हणून इथं मी तुम्हाला एक तुलनात्मक व्हिडिओ शेअर करत आहे, तो तुम्ही इथं बघा. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला स्पष्ट होईल की रोपांची गुणवत्ता काय असली पाहिजे. म्हणून दर्जाहीन रोपं विकत घेऊ नका आणि थंडीमध्ये लागवड करू नका. दर्जाहीन रोपांपासून येणाऱ्या समस्येचं समाधान हे दर्जेदार रोपं घेऊनच सुटणार आहे आणि थंडीच्या प्रतिकूल वातावरणामध्ये लागवड केल्याने येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याचं समाधान योग्य त्याच वातावरणामध्ये लागवड करून सुटणार आहे. आणि हेच प्रॅक्टिकल, सरळ आणि साधं सोल्युशन आहे. बाकी कोणतीही कंपन्यांची खतं, औषधं, शेड्यूल हे वरवर मलमपट्टी आहे. योग्य तापमान व योग्य दर्जाची रोपं याला पर्यायी मार्ग शोधू नका. यामध्ये धूर्तपणा किंवा चालाखी जर करणार असाल तर नुकसानीशिवाय हातामध्ये काहीही येणार नाहीये. त्यामुळे आपली बाजारबुद्धी थोडीशी कमी चालवा. नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारीच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये केळीची लागवड करू नये. रोपं विकत घेताना ज्या कंपन्यांकडे स्वतःची टिश्यू कल्चरची लॅब आहे, स्वतःचं पॉली हाऊस आहे आणि स्वतःची मातृवृक्ष आहेत अशाच कंपन्यांना प्राधान्य द्या. सटरफटर स्थानिक नर्सऱ्यांच्या नादाला लागू नका. अर्जंट रोपं मिळावेत म्हणून हट्ट धरू नका. पुढच्या भागामध्ये आपण थंडीच्या काळामध्ये इतर अवस्थेमधील केळीमध्ये येणाऱ्या समस्या विचार घेणार आहोत. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.